भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. श्रीराम मने पुढती तिशी, एकले सांडोनी शिवासी, सीतारूपे छळावयासी, तुका आली सजननी.
इथं टाका.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरते दान, पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती, अशी तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातून आज गंगेच्या काठावर जनाईनं पवित्र झालेल्या, मोतीराम महाराजांच्या पदस्पर्शानं पवित्र झालेल्या, संत गुरुवर्य मारुतराव महाराज दस्तापूरकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या धारखेड या ठिकाणी येण्याचा योग आला. तुमच्या सगळ्या सद्भक्तांचं दर्शन झालं. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय, म्हणून आमचं भाग्य कदाचित असेल.
ते हे जोडी संत पाय.
गुरुजी म्हटले की लक्ष्मण शक्ती आहे मन्नातला, महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी येणार आहेत 3 तारखेला, आपण जाऊया आणि त्यांना निमंत्रण देऊया. या निमित्तानं येणं झालंय. 3 तारखेला सगळ्यांनी यावं हे निमंत्रण पुन्हा गुरुजी सांगणारच आहे. मग कथा काय चालली आहे? रामचंद्र प्रभू म्हटले जी कृत्रिम सीता झाली होती ते म्हणजे पार्वती माता, तुम्ही इथं का आलात? आपल्या आपल्या मालकाला जीव घाला की घरी येण्याचं कारण काय? मग काय म्हटले?
ऐकोनी श्रीरामाचे वचन, सीतेची स्वरूपता सांडोन, उमा घाली लोटांगण, श्रीराम सर्वज्ञ छळवेना.
होय, मग मात्र कळालं माय पार्वतीला, श्रीराम सर्वज्ञ छळवेना. मी छळायला गेले, पण हे बुवा म्हणजे छळण्याच्या पलीकडलं आहे, त्याच्याकडे छळ चलत नाही. वंदनच केलं महाराज कुणा पार्वतीनं रामचंद्र प्रभूला. आणि काय केलं?
शिव बोलिला सत्यवचन,
होय,
श्रीराम नित्य सावधान, त्याशी तुझे न चाले छळन, ते प्रमाण मज आले.
पार्वती माता म्हणल्या आमच्या मिस्टरांनी बरोबर सांगितलं होतं, जाऊ नके जाऊ नको, पण मी ऐकलं नाही ना. होय, ग्रामीण भागात हेच चालतंय गुरुजी, तर पटत आहे ते. पण माय मी ऐकलं नाही, मी गेले, पण त्यांचंच खरं ठरलं माझ्या मिस्टरांचं म्हणजे महादेवाचं. मग
मी शिवाची शिवशक्ती सीता झाल्या तर्कयुक्ती ब्रह्मादि देव मजनेनती तुवा श्री रघुपती ओळखिले.
हो म्हणून ब्रह्मादी देवांना कळालं नाही, ते माझ्या मिस्टरांना महादेवांना कळालं. जाऊ नको, राम कोण आहे? परब्रह्म पुतळा आहे. म्हणून मला एकंदरीत प्रचिती आली. माणसाच्या जीवनामध्ये प्रचिती यावी बरं का, दिवसेंदिवस प्रचिती यावी माय. आणि ती प्रचिती येण्यासाठी ग्रंथ आहे, ती प्रचिती येण्यासाठी संत आहेत, ती प्रचिती येण्यासाठी एकंदरीत ही सगळी खटाटोप आहे. जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखिलिया. संतांनी का सांगितलंय, जन्माला आलोत ना आपण परमार्थ केला पाहिजे. मला कळालं, कोण? पार्वती माता म्हणून लागल्या.
श्रीरामाचे अगाध ज्ञान नचले छळन छद्म कामन ऐशी बाणली उमेशी निजखुन मग धरुणी चरण पुसतसे.
हो, मग धरुणी चरण पुसतसे. म्हणले रामाला छळन चलत नाही महाराज. आणि म्हणून चरणाला लागले आणि चरण छळायला आले होत्या. होय, तुकाराम महाराजांना एक ललना पाठवली होती छळण्यासाठी. आणि पाठवल्याच्या नंतर सांगितले, हे तुकाराम सदोदित एकंदरीत काय करतात, विठ्ठलाचं भजन करतात, तुम्ही जा एवढे पैसे घ्या आणि त्यांना छळा. पण संत ते संत असतात. गेली ही ललनानी. गेल्याच्या नंतर महाराजाचा नित्यनेम होता, पहाटे उठायचे 3ला. आणि मग स्नानसंध्या झाल्याच्या नंतर त्यांच्या गुरुनं दिलेला मंत्र म्हणायचे, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. ती महिला नटून थुटून आली होती छळण्यासाठी. हा, पण महाराजांनी एक एक अभंग म्हणायचा आणि ती त्याचा उलटा अर्थ घेऊ लागली. महाराजांनी दुसरा अभंग सुरू केला, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा. मायो म्हणले आता छळतय हे सापडत आहे आपल्याकडं, रूप सुंदर सुंदर म्हणाले. हा महाराज विठ्ठलाची महाराज आळवणी करू लागले आणि दुसरं सुरू केलं बर का अभंग.
आवडे हे रूप.
ती अशीच उभा टाकली होती, जवळ जवळ येऊ लागली. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून माय आता सुंदर सुंदर म्हणाले. आता भुलल्याशिवाय राहत नाही. काय तिला वाटू लागलं ना. महाराजांनी तिसरा सुरू केला, डोळे भरून या पाहेन तुझे.
पाहिन तुझे रूप.
हा माय मला बघायचं म्हणाले टकमक टकमक. आता भुलल्याशिवाय राहत नाही. आणि मग आणखीन सुरू केलं, तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी. माय आता तर बघायचं म्हणाले माग. आता भुलल्याशिवाय राहत नाही. आता सगळे कशाला म्हणून दाखवू, हे युट्यूबला टाकायचंय मला. म्हणून जसजशी जवळ येऊ लागली महाराजांनी अंदाज ओळखीला, सगळे सांगत नाही मी. आणि मग महाराज भुलले नाहीत. महाराज हा काय म्हटले, जाई व तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे का पराविया राणारे रखुमाई समान.
न करी सायास रखुमाई समान
हे गेले नेमुन ठाईचे.
ठाईचे
बाई म्हणले, हो माय म्हणले, तू एकंदरीत आम्हाला दुसऱ्याची स्त्री म्हणजे कशासारखी आहे, आई सारखी बहिणीसारखी आहे. पराविया नारी रखुमाई समान. आज आहे का महाराष्ट्रात असं? नाही ना महाराज. आजचा पेपर बघितला, दररोजची व्यवस्था बघितली ना, काय आजचा एखादा म्हटला असता ए क्या बोलती तू, आता मी कशाला पुढे म्हणू, हा म्हणला असता की नाही. माय संत ते संत असतात. छळायला पार्वती आली, पण छळ तर गेलाच गेला, चरणाला लागली. कुणाच्या? रामचंद्र प्रभूच्या. ऐका
सीता विरही काम कामन आलिंगावया तृण पाषाण.
होय
नाही नाही नाही. तू सर्वार्थ सर्वज्ञ संपूर्ण अवलंबनिया सम्रांतपण आलिंगावया तृण पाषाण हे काय कारण मज सांगे.
सीता ह्या कृत्रिम सीतेला पार्वतीला रामचंद्र प्रभू विचारू लागले, इथं एकंदरीत का आलीस तू, का लिंगन देऊ लागले, का एकंदरीत इकडं तिकडं भेटू लागले, हे कारण मला कळना झालंय. कळत नव्हतं का देवाला? मुंगी के पाव में घुंगरू बजता ओही अल्लाह ईश्वर सुनता है. त्याला सगळं कळतं माय. तुम्ही काय करता दिवसभर हे सगळं कळतं. काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सगळं कळतंय र. एक गाणं म्हणत होते ते, ते वारले जाधव काहीतरी होते, फार सुंदर म्हणायचे ते, त्या ते डिंबडीवर म्हणायचे माय. हा होते की नाही? हा, तशी माणसं असायला पाहिजे. सगळं कळतंय म्हणले, तुम्ही मोहात राहू नका, आम्ही हे केलं आणि ते केलं सगळं कळतंय. म्हणून त्याने सुंदर लिहिले, काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सगळं कळतंय रे. आईची सेवा केलास का, बापाची सेवा केलास का, माझ्या हनुमंताचं दर्शन दररोज घेत होतास का, हनुमान चालीसा म्हणत होतास का, मंदिरावर रामायण घेत होतास का, किती सांगू आता वाचा.
दुर्धर धरोनी पिशाचता विरहे विनसिता सीता म्हणून वनोवनी धावता रडता पडता का होशी.
होय, रडता पडता का होशी, असं पिशाच्या सारखं कसं झालं? होय, का रडू लागलात, पडू लागलात, एकंदरीत ही अवस्था का धारण तुम्ही केली सांगा बरं.
ऐसे बोलोनी आपण मग उमाधरी श्रीरामचरण तुझी स्थिती संपूर्ण कृपा करो न मज सांगे.
चरणालाच लागली शे कोण उमा धरोनी चरण फार मोठा आहे, त्याचा विचार करायचा नाही. तुम्हाला जेव्हा थांबायचंय आणि ह्यांना कंटाळा आला की मग सोडायचंय, त्यांना कधीच येत नाही म्हणून ते भाविक खास आहे. पण आम्हाला कंटाळा आहे ना, दिवसभर आम्ही तेच केले, एक कांडाची समाप्ती केली, आमच्या तिथलं रामायण केलं यज्ञभूमीतलं. आणि गुरुजी म्हटले आता तुम्ही, मी इथं नाही ना, आणि म्हणून कारण
राम म्हणे माझी स्थिती गती सदा शिव जाणे स्थिती तो सांगेल तुझ प्रती स्वमुखे कीर्ती नये सांगू.
हो रामचंद्र प्रभू म्हणले पार्वतीला, अग पार्वती माता, ह्यव का ही स्थिती गती राम कसा आहे, कोण आहे, काय करतो, सदा शिव जाणे सर्व स्थिती. तुमच्या मिस्टरांना सगळं माहित आहे, म्हणून जा. मायो म्हणजे त्याचा तर कटाळा आलाय मला. होय, ज्याच्या त्याचा नाही कटाळा येते.
नाही, ती आधीच म्हणली होती की राम म्हणण्याच्या आधीच.
आलंच आम्हाला काही म्हणतात का, कुठं बोंबलत गेला होता.
हा नाही तेवढं म्हणत नाही, चांगलं आहे, तिला दाखवायचं आता गेल्यास हे व्हिडिओ, मग मोकळी देते. नाही, पत्नी माझी रामायण सांगते, मुलं सांगतात, गुरुजीला माहीत आहे, सगळं कुटुंब माझं रामायणात असते बरं, लहान मुलं सुद्धा. हे आम्हाला मोतीराम महाराजांची देण आहे. म्हणून सदाशिव जाणे, मला एकंदरीत महादेव जाणतात, तिथं जाय, मी कसं सांगू, स्वमुखे कीर्ती सांगू नये.
सांगू नये.
काय केलं?
जरी सांगावे कृपाविधी, तरी पहावे पात्र शुद्धी, नव्हावा छळवादी, वादी विवादी नसावा.
होय, किती महत्वाची ओळी टाकतात. होय, तुम्हाला ऐकत असताना सांगत असताना कसा असावा? संवादी असला पाहिजे. वादी विवादी नसावा, वाद करू नये, काय संवाद करावा, उकल होत असते.
नसावा.
ह्या संतांनी संवाद केला महाराज, आणि संवाद केल्यामुळं वाद निर्माण झाले नाहीत, मिटवण्याचा प्रयत्न केला. आम्ही वैकुंठ वासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. म्हणून संवाद करा, ते सगळं सांगतील तुम्हाला, ऐका.
नव्हावा धूर्त ज्ञान वंचक,
हो
नास्तिक दुजा शब्द वंचक, नीतिशास्त्री करी कुतर्क, आळसी वंचक नव्हावा.
बघा किती महत्वाचं सांगतायत. कुतर्क करणारा नसावा, शब्दज्ञानी नसावा. आलं लक्षात? म्हणून तो कसा असला पाहिजे शिष्य किंवा जो कोणी आहे तो एकंदरीत स्वच्छ मनाचा असला पाहिजे. जे जे मनामध्ये आहे ना ते सांगणारा असला पाहिजे. कुतर्क ज्ञान कामाचं नाही. एकतर जास्त ज्ञान नकोच म्हटले तुकाराम महाराज. तुका म्हणे ज्ञान दिमाकाची भनभन. होय, जास्त ज्ञानी माणसं रामायण बघतेत का ते इकडे येत नाहीत. हा हा, म्हणून कुतर्की नसावा. जे जे गुरुजींनी वाचलं ना तसे नसावा. ऐका, किती नाथांचं सांगणं आहे महाराज, ऐका आणि वागा.
द्रव्यदार त्यागोन्मुख, शोधित सत्वाचा सात्विक, पूर्ण परमार्थी सविवेक, त्यासी परिपाक सांगावा.
बघा कुणाला सांगावा? ज्ञानवंताला सांगावा. त्याला इच्छा असली पाहिजे. हा, द्रव्यावर त्याची हाव नसावी, विवेकवान असला पाहिजे. आणि विवेकवान असेल तर मग 2-3 मला दाखवा ती वही म्हणजे कळेल. हा, या पद्धतीचा असेल तरच मग द्रव्यदार त्यागून हे त्यागणार असला पाहिजे, त्याला इच्छा नसली पाहिजे. आणि मग असा असेल तर शोधित सत्वाचा सात्विक, सात्विक असला पाहिजे तो व्यक्ती. नवे नवे परमार्थामध्ये विवेकवान असला पाहिजे. परमार्थी सविवेक, विवेकवान माणसांचा परमार्थ आहे, स्वार्थी माणसांचा नाही. म्हणून नाथ महाराज म्हणतायत विवेकवान असेल ना समाज आजही ऐकतो, माऊलींचं काय ऐकतो, विवेकाने जाने सुघटित समाजा टिकविले, होय लस भक्ती ज्ञाने तर तरविला धार्मिक तरू, तया ज्ञानेशा ते विमलमतीने वंदन करू.
सुघटित समाजा टिकविले ज्ञानेशा
माय म्हणून वंदन केलं जातंय. हा, विवेकवान असले पाहिजे. जनाबाई किती विवेकवान, आणि विवेकाना वान असल्यामुळं त्यावेळेस सांगितले वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी ऐसा वर त्या.
इसावर या टिके
जवळच आहे माय. अरे तुमचं लय भाग्य आहे, माझंही भाग्य आहे, इथं लागलो ना मी, तुमचंही भाग्य आहे. गंगाखेड इतकं पवित्र हे तीर्थक्षेत्र आहे माय. आणि इथं दररोज एकंदरीत तुम्हाला पाय जरी धुतले तरी गंगा काय करते, फेडीत पाप ताप, पोखीत तिळीचे पादप, समुद्रा जाय आप.
पोखी तती गंगेचे जैसे
तुम्हाला उगा कचरा टाकतो हा, आपल्याला काही त्या महत्व आहे का? काढत जावं. होय, जवळच्याला काय माहीत नसतंय, पण इतकं गंगेचं पवित्रपण आहे, ध्यानात घ्या. आणि 2-3 वया फक्त वाचा.
तुझे अंगी ज्ञानाभिमान न मानो शिवाचे वचन, माझे करू आली सच्छळन, तुझा आपण किवी सांगो.
हो हा, किती महत्वाचं सांगताय. हे पार्वती माता, तुझ्या ठाई ज्ञानाभिमान, ज्ञानानं आलीस ना, तन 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 करीत आलीस ना. होय, महिला ऐकत आहेत का? मायो नगत. होय, कुठून बसला की माझ्या नशिबाला माय. तसं नाही माय, त्याच्या सुधारणा कर. हा, हे तुझं काम आहे ना. जरी असला आता आपल्या नशिबाला आलाय, पण सुधारणा करणं महिलेचं काम आहे. नारी रतन की खान है. नारीला काय म्हटलंय? रत्न म्हटलंय माय. म्हणून हे रत्न जपावे लागतात. म्हणून वन वन करीत जाऊ नका, नवऱ्याला बोलत जाऊ नका. उठल्याच्या नंतर चहा घेताव का, अमुक घेताव का? दूध आणा दूध. वाचा बाबा.
नाही पतिवचनी कर्तव्यार्थ, नाही गुरुवचनी भावार्थ, तुझ सांगू नये गुयार्थ, ऐसे रघुनाथ बोलिला.
बघा. हा. ऐसे रघुनाथ बोलिला. नाही पतिवच, तुझ्या पतीवर तुझा विश्वास नाही. ज्याचा गुरुवर विश्वास नाही, पतीवर विश्वास नाही, मुलावर विश्वास नाही. अरे विश्वास पाहिजे. महाराज म्हटले विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता.
स्वामी वरी सत्ता.
होय, विश्वास महत्वाचा आहे. माहिती तिघजण भाऊ होते एवढे सांगू आणि एका वयीच्या नंतर थांबू. धन, ज्ञान, विश्वास गुरुजी. आणि मग मोठे झाले हे तर वाईला निघायचे. वाईला निघत असताना धनाला एकमेकांना विचारलं, बाबा तू इथून गेल्याच्या नंतर कुठं राहशील? धनाला विचारलं कुठं राहशील? ते म्हणलं अंबानीकडं राहील, श्रीमंताकडं मी राहील. पैसा कुठं असतंय? श्रीमंताकडं. ज्ञानाला विचारलं तू कुठं राहशील इथून गेल्याच्या नंतर? ते म्हणलं विद्या मंदिरात राहील, ज्ञान मंदिरात राहील किंवा मंदिरात राहील, इथं ज्ञान भेटते ना. आणि मग ह्या दोघांनी मिळून विश्वासाला विचारलं, गुरुजी तू कुठं राहशील? ते मुळू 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 रडू लागला. अरे आम्ही सांगितलं की म्हणले मी श्रीमंतकड राहील, हे मंदिरात किंवा ज्ञान मंदिरात राहील, तू का रडालास? ते म्हणला खरं सांगू का, तुम्ही कोणी मंदिरात राहाल, कोणी एकंदरीत श्रीमंताकडे राहाल, मी एकदा का गेलो ना मानवी जीवनातनं शब्दातनं की कुठं सापडणार? एकदा विश्वास गेला तुमचा बोलण्यातून, हे असं बोलतंय म्हणून गेलाच की नाही. म्हणून विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता, पतिवचन म्हटलं इथं. गुरुवचन मोडायचं, मोडलं नाही की मग देव होतंय. आणि देव होण्यासाठी आता जास्त वेळ लागणार नाही, जवळजवळ आलंय आपलं. आणि ते देव हो म्हणती ते देवाची होती. आपण निगेटिव्ह बघायचं नाही, निगेटिव्ह बोलायचं नाही, मी माणूस होणार आहे म्हणायचं दररोज. आणि इथं याचं माय हे ह्यांनी जरी वाचलं तरी आलं, सांगणार ना ते सांगतात ना सुंदर उदाटे सरच्या किंवा गोपाळ महाराजांच्या मातोश्री, तुम्ही सगळेजण त्याच्यामध्ये आहात, सुंदर तुम्ही सांगतायत, सुंदर एकंदरीत तुमचं कार्य आहे, मंदिर सुंदर झालंय आता. आणि कधी कधी आम्हालाही आता काय अवघड आहे, हा हो ना. म्हणून याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम देऊन थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
वरदे हरी विठ्ठल श्री.